लाईक करा, लाईक सगळ्यांनी. लईच नेटवर्क बाई, उद्यापासून आयफोनच वापरते. डबड फोन काय उपयोगाचं नाही, धड चार्जिंग बी होत नाही, बसत बी नाही. काय झालं, स्टँड तुटलंय ना म्हणून आयफोन ठेवायला भीती वाटते. जाऊ द्या. दिसते का मी अर्धी? चेहरा दिसत नाही ताई. न दिसाय काय झाले, मला दिसतंय की. लाईक करा सगळ्यांनी, लाईक. मला दिसतंय माझा चेहरा. बाई काय प्रकार, काय नाही प्रकार. दुसरं काय तर विचारा चांगलं. मुलांचं तर सांगितलं तुम्हाला. काय ते स्त्री महिलांना कसे पुरुष आवडतात, केअर केअर करणारे पण आवडतात, असं काही नाही. केअर करणारे जरी दिसायला वगैरे चांगले नसले तर पण केअर करायला असले तर चांगले तरी पण आवडतात. हा, केअरलेस केअरलेस का केअर काय म्हणायचं? तुम्ही पंढरपूरचे का? हम्म. कार्यक्रम करायला मला आवडत नाही, मी नाही करत. कळलं? ज्याला रोज जोर येते त्यांना बसा बाय करत, मला नाही आवडत. काल छान दिसत होतात, काल आयफोन होता माझा. जेवली का? किती मेसेज केले? किरण खंडागळे, खरं का? कुलदीप तुम्ही छान दिसता. कुलदीप पाटोळे. दात गेला नवरा आता, त्याला जाऊन झाला जमाना झाला आता, गेला सोडून. त्याला काय, त्याला काय, त्याचं काय नसतंय. त्यांना मला म्हणजे नाही का, ती स्वतःच काय हे करत नाही तर मला काय, त्याला काय, तो काय बोलू शकत नाही मला. त्याची चूक आहे ना, मग तो काय करणार आहे, माझं काय उकाडणार आहे. <laughs> त्याचा त्या विषय सोडून, ती काय नावाला आहे.
गोरके सतीश प्रवीण बर. तुम्ही पंढरपूरचे आहात का? आहे. नेटवर्क नाही का? रुटेचे ऑफ करू का? घटस्फोट घेतला नाही का आता? घटस्फोट झाले आता जमाय की अजून काय घ्यायचंय आता? झाले तर जमाय दिले आता सोडून. जाऊ दे आता, जरा मागं सरकते मी. हम्म, ताई तुझा आवाज छान आहे आणि तू हसते सुंदर. तुमचा नवरा ते नाव काढू नका इथं, नाहीतर गेला पळून. काय तर. साडी मस्त दिसते. साडी कुठल्या तर पिक्चर मधली आहे बाई, आलिया भटच्या आलिया भटच्या पिक्चर मधली कुठल्या तर. अं, भगवान आपको <laughs> ताटीवाले आताच मारतो काय मला, जिवंत आहे की मी. <laughs> कम्युनिटी मॉडिनेशन ही मधलं कशासाठी?